इंस्टाग्रामवरून सुरू झालेल्या प्रेमाचा इतका भयंकर अंत होईल याचा त्या तरुणीने कधीही विचार केला नसेल. ज्यावर आपण जीवापाड प्रेम केलं तोच एक दिवस आपला जीव घेईल हे कुठे तिला माहीत होतं. विजयला कळालं होतं की निकिताचं दुसऱ्या कोणाशी लग्न होणार आहे, म्हणून त्याने तिला अखेरचं भेटायला ये असं सांगत बोलावलं. अखेरची भेट ऐकून निकिताही त्याला भेटायला आली. ते हॉटेलच्या खोलीत गेले. जवळपास 6 तास ते दोघे त्या खोलीत एकत्र होते. यावेळी त्यांच्यात निकिताच्या साखरपुड्यावरून वाद झाला. वाद वाढताच विजयनं निकिताचे केस धरले आणि तिचं डोकं भिंतीवर आपटलं. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं निकिता जागीच कोसळली. त्यानंतर विजयने स्वतः देखील आपल्या आयुष्याची अखेर करण्याचा प्रयत्न केला. त्याने आपल्या हाताची नस कापली, परंतु वेदना सहन न झाल्यानं तो हॉटेलमधून पळाला आणि स्वतः रुग्णालयात गेला. रात्रभर कुणालाही इतकी मोठी घटना घडल्याची कुणकुण लागली नाही. मंगळवारी सकाळी जेव्हा हॉटेल कर्मचाऱ्यांनी या खोलीचं दार उघडलं तेव्हा त्यांना निकिताचा मृतदेह बेडवर पडलेला आढळून आला. त्यांनी लगेचच पोलिसांना कळविले. पोलिसांना हॉटेलच्या खोलीत अशा काही गोष्टी सापडल्या ज्यावरून हे लक्षात येतं की विजयने आधीच निकिताच्या हत्येचा कट रचला होता. त्याने त्याच उद्देशाने तिला बोलावलं होतं. ही घटना मंगळवारी पहाटे 4 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. 22 वर्षीय नर्सिंगची विद्यार्थी निकिता त्रिवेदी आणि तिचा प्रियकर विजय भोई वयवर्ष 27 या दोघांची ओळख इंस्टाग्रामवर पटली होती.